मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. फोडाफोडीचा राजकारणानंतर आज चौथ्या टप्प्यातलं लोकसभेचं मतदान महाराष्ट्रामध्ये होतं आणि या महाराष्ट्रामध्ये अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. नेमकं कुठे मतदान होणार आहे आणि कोणाची बाजू मजबूत आहे याच व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. मतदानाचा घटता टक्का आणि लोकांचा प्रतिसाद यावरून आता कोणाची प्रतिष्ठा कशी काय बाजी मारते ते आपल्याला बघायचं आहे. त्यापूर्वी मित्रांनो, या ठिकाणी जी फोडाफोडी झालेली आहे ती लोकांना अजिबात आवडलेली नाही आहे. पक्षांतर बंदी कायदा हा धुडकवल्याचा दिसून येत आहे. जाणून घेऊया कोणाची फाईट कुठे होते. पंकजा मुंडे बजरंग सोनवणे बीडमधून पंकजा मुंडे यांना बजरंग सोनवणे काटेची टक्कर देताना आपल्याला दिसत आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव पाटील, अमोल कोल्हे या ठिकाणी पुढे आहेत. तर दुसरीकडे संदीपान भुमरे, इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे, मात्र चेहरेकांत चंद्रकांत खैरे यांचं छत्रपती संभाजीनगरमध्ये वर्चस्व दिसतंय. रावसाहेब दानवे, कल्याणराव काळे या ठिकाणी या ठिकाणी सत्ता बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सुजय विखे पाटील, निलेश लंके जोरदार तगडी फाईट. राज्यात गाजलेलं निलेश लंके या ठिकाणी पुढे असल्याचं सर्वेमधून पुढे येत आहे. श्रीरंगप्पा बारणे, संजोग वाघेरे या ठिकाणी संजोग वाघेरे पुढे असल्याचं आपल्याला तगडी फाईट देताना दिसत आहेत. मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर, रवींद्र धंगेकर या ठिकाणी पुढे असल्याचं आपल्याला दिसतंय. सदाशिव लोखंडे शिर्डीमधून पुढे आहेत, तर भाऊसाहेब वाकचौरे चांगली फाईट देताना त्यांना दिसत आहेत. त्या ठिकाणी रक्षा खडसे आणि श्रीराम पवार यांच्यामध्ये अतिशय तगडी फाईट होते. स्मिता वाघ आणि करण पवार या ठिकाणी करण पवार हे पुढे असताना दिसतंय. आपल्याला काय वाटतं, कोण निवडून येईल, कमेंट करावा, चॅनलला सबस्क्राईब करा.